नंदन भालवणकर मुलुंडमधील रहिवासी, साध्या सरळ शब्दात कविता लिहिणाऱ्या साहित्यप्रेमी कवी आहेत. आतापर्यंत दीडशे कविता आणि विविध सामाजिक विषयांवर लेख त्यांनी लिहिले असून काही लेख व भयकथा महाराष्ट्र टाइम्स वर्तमानात प्रसिद्धही झालेले आहेत. त्यांना गायनाची आवड असून हौशी गायक म्हणून वैयक्तिक कार्यक्रमात सहभाग घेतात. छोट्या नाटकातून रंगभूमीवरही त्यांनी आपली विशेष उपस्थिती दर्शवलेली आहे. लेखन, गायन आणि अभिनय या तिन्ही कलांमध्ये त्यांचा सहभाग उत्स्फूर्त असतो. तर नंदन भालवणकर.
ओढ पंढरीची. चक्र चाले चाले संसारीचा व्याप, विठू माय बाप भेटू कैसा, नाम कैसे घेऊ वाणीही अशुद्ध, मन होई क्रुद्ध ठाई ठाई. भवताप भोवरा संसाराचं ओझ, कहाणी ती रोज सांगू कोणा. सामान्य हा जीव न गोरा कुंभार, तुक्यावानी थोर कदापि नसे. सदा कासावीस चालतची मार्गा, ये बा पांडुरंगा ह्या पामरासी. अंतरी प्रार्थना विठू झाला श्वास, जीवाची ही आस पुरवी आता. वेगे धाव घेई विठू भक्त भेट, श्रीहरी हा थेट उभा ठाके. चरण स्पर्शाने घर पंढरपूर, पाहण्या आतुर रूप तुझे. ओढ पंढरीची पुरवी ही तोच, सार्थक ते हेच नरजन्मी. काय सांगू आता मनही पंढरी, काय सांगू आता मनही पंढरी, पुरी झाली वारी कायमची. Thank you.